22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या संदर्भामध्ये आज आपण पाहणार आहोत श्रीराम मंदिर संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न की जे आगामी परीक्षेमध्ये आपल्याला विचारले जाऊ शकतात. पाहूया पहिला प्रश्न, अयोध्या श्रीराम मंदिर कोणत्या राज्यात बनलेले आहे? उत्तर प्रदेश या राज्यामध्ये श्रीराम मंदिर बनलेले आहे. उत्तर प्रदेश याची राजधानी लखनौ असून मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ व राज्यपाल आनंदीबेन पटेल या आहेत. दुसरा प्रश्न, अयोध्या श्रीराम मंदिराचे भूमिपूजन कधी झाले? 5 ऑगस्ट 2020 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीराम मंदिराचे भूमिपूजन केले. 2014 ते आतापर्यंत 14वे भारताचे पंतप्रधान म्हणून ते आजपर्यंत पंतप्रधान या पदावरती कार्यरत आहेत. अयोध्या श्रीराम मंदिर कोणत्या नदीच्या किनारी बांधण्यात आलेलं आहे? उत्तर प्रदेशमध्ये शरयू नदीच्या किनारी अयोध्या श्रीराम मंदिर बांधण्यात आलेले आहे. शरयू नदी ही हिमालयामध्ये मानस सरोवर येथे उगम पावते. याशिवाय या नदीच्या अनेक नावे आहेत. याच्यामध्ये सरजू, घागरा, शारदा अशी त्याची नावे आहेत व उत्तराखंड ते नेपाळ ही नदी वाहते. श्रीराम मंदिराची उंची किती आहे? जे सध्या बांधलेलं आहे त्या मंदिराची उंची किती आहे? 161 फूट. 1988च्या नकाशात अयोध्या श्रीराम मंदिराची उंची किती होती? 1988च्या नकाशात 141 फूट उंची होती. श्रीराम मंदिरामध्ये एकूण किती स्तंभ आहेत? स्तंभ आहेत 392. श्रीराम मंदिरामध्ये एकूण किती मंडप आहेत? यामध्ये 5 मंडपांचा समावेश असून त्यामध्ये कीर्तन मंडप, सभा मंडप, नृत्य मंडप, प्रार्थना मंडप व रंगमंडपचा समावेश आहे. श्रीराम मंदिर किती मजली आहे? तर 3 मजली श्रीराम मंदिर आहे. श्रीराम मंदिराचे वास्तुकार कोण आहेत? हे त्यांचं नाव आहे चंद्रकांत सोमपुरा. हे या मंदिराचे वास्तुकार आहेत. अयोध्या मंदिर विवाद यामध्ये प्रमुख न्यायाधीश कोण होते? त्या न्यायाधीशांचं नाव आहे रंजन गोगोई. अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा कोणाच्या हस्ते पार पडला? अर्थातच आपल्याला माहीत आहे, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी. अयोध्येतील श्रीरामांच्या मूर्तीचे मूर्तिकार कोण? याचं उत्तर आहे अरुण योगीराज यांनी ही मूर्ती घडवलेली आहे. धन्यवाद.